बदलापूर शहरात 3 दिवस हिंदू हृदय सम्राट चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस पार पडलेल्या या कबड्डी स्पर्धेत 38 संघ सहभागी झाले होते. यामध्ये 24 पुरुष तर 14 महिला संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेला शिवसेना नेते, दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुरेश बाळ्या मामा म्हात्रे, माजी जिल्हाप्रमुख मनोहर आंबवणे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. या स्पर्धेत क्रिशा सेवन स्टार मांजर्ली या संघानं विजय मिळवला, तर वॉरियर्स डोंबिवली संघाने उपविजेतेपद पटकावलं. पुरुष ब गटातील मालिकावीर हरेश म्हात्रे ठरला. महिला गटात शिवतेज ठाणे या संघानं विजेतेपद पटकावलं, तर जय भारत खारेगाव या संघाने उपविजेतेपद पटकावलं. महिला गटातील मालिकावीर माधुरी गावंडे ठरली आणि उत्कृष्ट खेळाडू तेजश्री पाटेकर ठरली. स्पर्धेत विजयी संघ आणि खेळाडूंना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह देण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सुरेश तरे, रवींद्र कराळे, मंदार तावडे, भरत वारे यांच्यासह बदलापूर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सैनिक, शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. स्थानिक खेळाडूंसह जिल्ह्यातील खेळाडूंना एक व्यासपीठ मिळावं यासाठी ही स्पर्धा आयोजित केली असल्याची माहिती शहर प्रमुख किशोर पाटील यांनी दिली. तर युवा सेना शहराधिकारी स्वप्नील राजे शिंदे यांनी सर्व पदाधिकारी आणि नेत्यांचे आभार मानले.
विजयजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित होतात.
सरसेनापती हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर शाखा आणि युवासेना आयोजित 2024 ही जिल्हास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा आपण घेतल्या होत्या.
गावदेवी राज क्रीडा मंडळ कुळगाव खो खो संघाचे प्रशिक्षक आहेत, त्यांना विनंती आपण मंचावरती यावं. यानंतर आदरणीय समीरजी केणेकर साहेब, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य
त्याचं आयोजन किशोरदादा पाटील आणि युवासेना यांनी केलं होतं.
आणि maharashtra टीमचे मॅनेजर देखील आहेत.
त्याच्यासाठी लागणारी अहोरात्र जी मेहनत होती ते आपल्याला ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकारी आप्पा वारे आणि त्यांचे सहकारी यांनी प्रचंड मेहनत करून मागच्या 2 दिवसात हे मैदान तयार करून हे सामन्यांसाठी तयारी केलेली आहे याची.
याही व्यक्तिमत्वासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या आणि आपण त्यांचा विशेष सन्मान करू. मी विनंती करेन पुन्हा एकदा प्रशांत पालम यांना की आपण केणेकर साहेबांना सन्मानित करावं.
त्याच्यानंतर आमचे सगळेच युवासेनेचे पदाधिकारी, आमच्या महिला आघाडी, शिवसैनिक यांनी 2 दिवस परिश्रम करून ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी भरपूरशी मेहनत केली आहे. तसेच आमचे सहकारी कृष्णाजी धुमाळ, शिवसेना तालुका प्रमुख, यांनी देखील सुद्धा 3 दिवस त्यांचा स्वतःचा अमूल्य वेळ देऊन ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
उद्दिष्ट म्हणजे बदलापूर शहरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, पण क्रीडा क्षेत्रात काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून खेळाडू निर्माण होतील आणि या खेळाच्या कबड्डी खेळाच्या माध्यमातून विविध प्रकारे नोकऱ्यासुद्धा बँकेमध्ये, रेल्वेमध्ये वगैरे लागतात.
हिंदू हृदय सम्राट चषक 2024 या स्पर्धेमध्ये
मी ते डोळ्यासमोर उद्देश ठेवून या खेळाचं इथे आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या इकडनं जे खेळाचं आपण इथे जे आयोजन केलं आहे त्याच्यातून कुठले तरी खेळाडू चांगले खेळ करतील आणि त्यांची कुठेतरी नोकरीमध्ये नियुक्ती होतील हा उद्देश होता.
आदरणीय राजेशजी वानखेडे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत. प्रेक्षकांना, खेळाडूंना एक विनंती, आमच्यापर्यंत एक चाबी पोचलेली आहे गाडीची, ॲक्सेस सुझुकी
आणि बदलापूर शहरातील जे आपले नवीन नवीन युवक आहेत, युवती आहेत, म्हणजे महिलांचाही संघ आहे इथे, त्यांनाही इथे एक खेळ बघून प्रोत्साहन मिळेल आणि नवीन खेळाडू घडतील बदलापुरात, हाच एक उद्देश होता.
ज्याच्या गाडीला लागेल त्याने ती चावी घेऊन जायची. म्हणजे असं की आपली ओळख पटवून घेऊन जा, कारण इतर कोणाच्या काही कामाची नाही आहे. ॲक्सेस सुझुकी.
या खेळामध्ये जवळजवळ 38 संघ सहभागी झाले. त्यामध्ये 14 संघ महिलांचे होते आणि 24 संघ पुरुषांचे होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खूप चांगली आयोजित केली होती त्यांनी स्पर्धा. मी अश्वमेध डोंबिवली इथून आले होते. सो त्यांची आम्हाला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला खेळायला आणि समजलं कुठे चुका झाल्या, कुठे चुका नाही झाल्या ते. Thank you.